तुम्हाला ही तुतीची वनस्पती दिसते, तर बघा ह्या पानावरती खूप छोटे छोटे असे तुम्हाला कीटक दिसून येतील. तर हे कीटक म्हणजे थोडक्यात ह्याला थ्रिप्स असं म्हणलं जातं. तर हे काय करतात, तर पानामधील जो रस आहे तर तो शोषून घेतात. त्याच्यामुळं पानामध्ये मग ते क्वालिटी राहत नाही आणि वाढ पण व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठी आपण ह्याच्यावरती फवारणी घेणं, स्प्रे घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही शेळीपालन व्यवसाय करत असाल किंवा तुम्ही रेशीम उद्योग करत असाल तर ह्या अशा वेळेस ह्या थ्रिप्सवरती आपण कोणता स्प्रे करायला पाहिजे. जे तर मित्रांनो, मी ह्याच्यावरती रोगरचा स्प्रे करतोय. सर्वसाधारण त्याचं प्रमाण रोगरचं किती घ्यायला पाहिजे, रोगरचं प्रमाण मी एका लिटरला दोन एम एलचं घेतलेलं आहे. म्हणजे आपला वीस लिटरचा जो पाटीवचा पंप आहे तर त्याला मी सर्वसाधारण चाळीस एम एल रोगर घेतलेला आहे. आणि त्याच्यासोबत तुम्ही एकोणीस एकोणीस टाकू शकता, त्याच्यामुळे त्या पानाची म्हणजे तुतीची वगैरे वाढ चांगली होऊ शकते. तर एकोणीस एकोणीस किती टाकायला पाहिजे, एका लिटरला पाच ग्रॅमचं एकोणीस एकोणीसचं प्रमाण आहे. त्यानुसार तुम्ही जर टाकलं म्हणजे रोगर आणि एकोणीस एकोणीसची जर फवारणी केली तर तुम्हाला ह्याच्यातून चांगला रिझल्ट मिळतोय. आणि ही फवारणी केल्यानंतर किती दिवसानंतर आपण ही शेळ्यांना पाला टाकायला पाहिजे, फवारणी केल्यानंतर सर्वसाधारण तुम्ही पंधरा ते वीस दिवस थांबणं गरजेचं आहे. तोपर्यंत तुम्ही पाला शेळ्यांना टाकायला नकोय, नाहीतर शेळ्यांना विषबाधा होऊ शकते.